नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Guru Purnima विशेष सर्वात सोप्या पद्धतीने चणाडाळ लाडू. अगदी झटपट तयार होतात आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी चणाडाळ घेतली आहे. तर एकाच वाटीने आपल्याला सर्व माप पुढे घ्यायचं आहे. तर ही चणाडाळ आपल्याला एका भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे भांड्यामध्ये घालून घेतले. आता यामध्ये पाणी घालून दोन ते तीन पाण्याने चणाडाळ स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच भांड्यामध्ये पाणी घालून घेतले आणि आपल्याला ही डाळ तीन ते चार तास व्यवस्थित भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही पाच ते सहा तास ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर इथे तीन ते चार तासानंतर आपली डाळसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. नकाने मोडत मोडत आहे म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. तर पाणी यातलं काढून घेतलं आणि चाळणीवरती ही डाळ आपल्याला घे घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व निघून जातं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व डाळ काढून घेतले आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरवताना दोन ते तीन चम्मच पाणी वापरायचं. जास्तीचं पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर ते मिश्रण एकदम सैल होईल आणि आपले जे भजी आहेत ते तळायला वेळ लागेल. तर आपलं हे मिश्रणसुद्धा व्यवस्थित तयार झालेलं आहे. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले, तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये इथे मी हे भजी म्हणा यांना, तर तुम्ही ते तेलामध्ये तळलात किंवा तुम्ही तुपामध्ये तळलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी तेलामध्ये जसे आपण सांडगे तोडतो ना त्या पद्धतीने अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आणि छोटे छोटे सोडायचे, म्हणजे पटकन असे तळल्या जातात आणि आतमधून व्यवस्थित असे तळले की बाहेरूनसुद्धा व्यवस्थित असे कुरकुरीत तयार होतात. तर गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व तळून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. तर थोडंसं असं झाऱ्याने परतून पलटून घ्यायचं आणि आपल्याला हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही रंग पाहताय, मस्त असा रंग आलेला आहे. आता एका झाऱ्यामध्ये हे सर्वच काढून घेतलेत आणि जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सुद्धा पूर्णपणे निथळून घ्यायचं अशा पद्धतीने. तर राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने इथे मी तयार करून घेतलेले आहेत. इथे पाहताय तुम्ही खूप सुंदर दिसत आहेत, अगदी आतून सॉफ्ट आणि बाहेरून थोडे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. तर हे थंड झाल्यानंतर मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये यातले अर्धे हे भजी आहेत ते काढून घेतले आहेत आणि मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. जाडसर अजिबात ठेवायचं नाही हे, तर जाडसरच सॉरी बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे आपले जे लाडू आहेत ते खूप मस्त तयार होतात. जसे बुंदीचे लाडू आपण बनवतो ना, मोतीचूर लाडू, तसेच हे लाडू तयार होतात. तर राहिलेले सुद्धा तशाच पद्धतीने इथे मी मिक्सरला लावून घेतले. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे, तर त्यासाठी कढईमध्ये एक वाटी साखर घेतली आहे आणि पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. हे योग्य प्रमाण आहे. तर इथे एक वाटी डाळ घेतलेली, त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतलेली साखर घेतली आहे. तर साखर व्यवस्थित वितळवून घ्यायची. साखरेचा आपल्याला एक तरी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे साखर व्यवस्थित वितळवून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम इथे मी हायच ठेवलेला आहे. एक चम्मचभर वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं, म्हणजे चव अजूनच वाढते. तर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा घालून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर चम्मचने हा पाक व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा. व्यवस्थित एकजीव करून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर अशा पद्धतीने चम्मचने व्यवस्थित असा हा पाक घोलवत बसायचा आहे. तर इथे एकदा तुम्हाला पाक चेक करून दाखवते. तर चम्मचने जो पाक आहे तो अशा पद्धतीने हलवून घ्यायचा आणि शेवटला जो राहतो ना तो थोडासा हाताने चेक करायचा आहे. तर पाक आपला अजून शिजलेला नाही आहे, कच्चा आहे. तर इथे अगदी चिमूटभर खायचा रंग घालून घेतला आहे, पिवळा रंग जो फूड कलर असतो तो इथे मी घालून घेतला आहे. फूड कलर घातल्यानंतर परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि एकजीव करून घेतल्यानंतर परतला इथे आपला पाक चेक करायचा आहे. तर एक तार येत आहे हाताला, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर इथे मी दोन चम्मचभर तूप घालून घेतले आहे. एक चम्मच तूप घातला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी दोन चम्मच तूप घातल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता यापुढे आपल्याला गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही, नाहीतर पाक कडक होईल आणि आपले लाडूसुद्धा कडक होतील. तर इथे गॅस बंद करून घेतला आहे पूर्णपणे आणि आपलं जे सा जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. जे लाडूचं मिश्रण आहे बेसनचं, चणा डाळीचं, ते यामध्ये मी घालून घेतले आणि व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर राहिलेले चम्मचला राहिलेले ते सुद्धा एका चम्मचने काढून घेतले आहे. आता दिसायला खूप सुंदर दिसत आहे आणि पातळसुद्धा थोडंसं दिसत आहे मिश्रण. तर त्यासाठी पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं कढईवरती आणि पाच मिनिटांनंतर झाकण काढून घेतले. तर इथे पाहताय चम्मचने हे थोडंसं मिश्रण काढून घेते. तर हे मिश्रण आपलं कोरडं झालेलं आहे, अजिबात यामध्ये चिकटपणा नाही आहे, म्हणजे ओले नाही आहे जास्तीचं, अगदी बरोबर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला याचे लगेचच लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर लाडू बनवताना हे मिश्रण कोमट असायला हवं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहताय तुम्ही अगदी सहजपणे हे लाडू तयार होत आहेत, अजिबात फुटत नाही आहेत लाडू, अगदी परफेक्ट आपले हे चणा डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी हे लाडू मोतीचूर लड्डू असतात, मोतीचूर लाडू असतात तसेच हे लाडू तयार झालेले आहेत. खरंच चवीला खूप भन्नाट लागतात हे लाडू. तर नक्की या पद्धतीने तुम्ही लाडू तयार करून पहा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे पाहताय आपले बारा ते तेरा लाडू तयार झालेले आहेत एवढ्या साहित्यामध्ये. तर एक वाटीच मी चणा डाळ घेतली होती आणि त्यामध्येच तेरा लाडू तयार झालेले आहेत. तर इथे मी कट करून सुद्धा तुम्हाला हा लाडू दाखवते. खरंच खूप सुंदर हा लाडू तयार झालेला आहे. तर गुरुपौर्णिमा विशेष चणा डाळीचा लाडू तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.